तक्रार देण्यासाठी गेलेल्या मुलीला उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांनी शरीर सुखाची मागणी केल्याचा प्रकार भंडारा येथे उघडकीस आला आहे. या प्रकरणी उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यावर भंडारा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा येथील उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अशोक बागुल यांच्यावर एका तरुणीच्या तक्रारीवरून विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यांनी तिला शरीर सुखाची मागणी केल्याचा आरोप केला असून अधिकाऱ्याविरोधात भंडारा पोलीस ठाण्यात विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकारामुळे एकच खळबळ उडाली आहे. पीडित तरुणी लाखनी तालुक्यातील एका गावातील रहिवासी आहे. लाखनी तालुक्यातील ही तरुणी नागपूर येथे इंजिनिअरिंगचे शिक्षण घेत होती. तिथे तिची ओळख एका तरुणासोबत झाली. ओळखीचे रूपांतर प्रेमात झाले. प्रेमात दोघांनीही गुपचूप लग्नही केले. काही वर्षानंतर तरुणीने प्रियकराकडे लग्नाचा हट्ट धरल्यानंतर त्याने टाळाटाळ करण्यास सुरुवात केली. तरुणीला त्याच्यावर संशय आला, त्यामुळे तिने लग्नासाठी गळ घातली. यावेळी त्याने तिला नकार दिला. खचलेल्या तरुणीने आत्महत्येचा प्रयत्नही केला, मात्र सुदैवाने ती बचावली. त्यानंतर तिने प्रियकराविरोधात तक्रार करण्याचा धाडसी निर्णय घेतला. तरुणी त्याच्या विरोधात तक्रार करण्यासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी अशोक बागुल यांच्याकडे एका महिलेसोबत गेली असता उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांनी या तरुणीला पुन्हा एकटे येण्यास सांगितले. तरुणीला पोलीस अधिकाऱ्याचा उद्देश न कळल्याने ती पुन्हा तक्रार देण्यासाठी डॉक्टर बागुल यांच्याकडे गेली. त्यावेळी त्यांनी तिला तिचे काम करून देण्यासाठी शरीर सुखाची मागणी केली. या प्रकारामुळे खचून गेलेल्या तरुणीने सामाजिक कार्यकर्ते परमानंद मेश्राम यांना भेटून घडलेला सर्व प्रकार सांगितला. परमानंद मेश्राम यांनी या तरुणीला न्याय मिळवून देण्यासाठी दिनांक 7 जून 2024 रोज शुक्रवारला दुपारी 3 वाजता थेट जिल्हा पोलीस अधीक्षक लोहित मतानी यांची भेट घेतली. अखेर तरुणीच्या तक्रारीवरून भंडारा पोलिसांनी उपविभागीय अधिकारी डॉक्टर बागुल यांच्या विरोधात 354 अ, 509 कलमान्वये गुन्हा दाखल केला असून या प्रकाराची चौकशी सुरू झाली आहे.